नमस्कार. आज दिनांक 22 October 2025, वार बुधवार. K D Choudhary Dalimb Yard Pune या लोकप्रिय युट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये मी बोलत असताना पहिल्यांदा आज नवीन वर्षाच्या म्हणजेच पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा माझ्या बळीराजाला देतो आणि येणारं वर्ष हे जे मागचं वर्ष संकटमय आलं तसं येणारं वर्ष चांगलं जावं अशाच खरं तर भावना आम्ही परमेश्वराकडे व्यक्त करतो. आणि खऱ्या अर्थानं आज बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकऱ्यांना एक दिलासा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून गेले 2-3 दिवस मिळतोय, त्याचा आज पुन्हा रेट वाढीचा उच्चांकी भाव आपल्याला शेतकरी बांधवांना मिळवताना मलाही आनंद झाला आणि शेतकरी बांधवांची खरी दिवाळी साजरी झाली की काल, आज, परवा हे 3 दिवस छटपूजेमुळं रेट हे गोटीचे प्रचंड वाढले आणि वरचेही रेट वाढले आणि खऱ्या अर्थानं आज 5-10 रुपयाची पुन्हा वाढ झाली. परंतु हे होत असताना जो स्थानिक बाजारपेठेमध्ये माल जातो तो माल खऱ्या अर्थानं आज त्याचाही रेट कडाडला की जो काल 220, 230 रुपये, 240 रुपये जाणारा माल आज 260 रुपये किलोपर्यंत विकला गेला आणि त्यांचाही ॲव्हरेजली 5-10 रुपयाचा रेट हे वाढ आज खऱ्या अर्थानं या ठिकाणी जाणवली. आणि म्हणून मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो, येणारा काळ खूप चांगला आहे आणि अशा अवस्थेत कुणी 100, 110, 15, 120 रुपये जर रेट देत असेल तर गोटीचा सुद्धा रेट पुढे जाऊन वाढणारच आहे, चांगल्या मालाचा सुद्धा रेट राहणारच आहे. कारण आता छट पूजा म्हणून जसं आपण गणपती, नवरात्र या पिरियडला माल थांबवतो तसा छट पूजेला सुद्धा बराचसा माल थांबला असेल आणि तो या 2-4 दिवसामध्ये माल कमी झाला असेल, परंतु पुढच्या काळामध्ये आता माल बरंच शॉर्टेज पाहायला भेटेल. Rajasthan ही चालू होत नाहीये लवकर, Gujrat ची लवकर परिस्थिती नाहीये, कर्नाटकमध्ये नुकसान झालेले आहे आणि अशा परिस्थितीत महाराष्ट्रातला जो माल आहे तोच आहे आणि तो जो चांगला माल आहे त्याचे आता चांगले पैसे बनणार आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना दिलासा या पद्धतीने जर मिळत असेल आणि आपण जर भयभीत होणार नसाल तर तो माल हळूहळू काढत जर पुढे आला तर तुमचे पैसे बनणार आहेत. परंतु जर आपण घाबरला, लवकरात लवकर द्यायचा प्रयत्न केला आणि जागेवरच सौदे झाले तर ते कमी रेटमध्ये होत आहेत का योग्य रेटमध्ये होत आहेत हे पाहण्यासाठी एकदा मोकळं मार्केटला आलं पाहिजे, हेही मी आवर्जून सांगतो. आणि माझ्या शेतकऱ्यांना कुठेतरी न्याय मिळत असताना त्यातला खारीचा वाटा हा युट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचतोय. आणि एक तुमचा एक हितचिंतक या नात्यानं मी नेहमीच खरं तर शेतकऱ्यांच्या ह्या केलेल्या कष्टाच्या फळाला कुठेतरी चांगला न्याय मिळावा हीच भावना ठेवतोय. आणि म्हणून आपण हा युट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केला असेल तर नक्कीच इतरांना 2-3 लोकांना तरी आपण जॉईन करा, नसेल केला तर युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतरांना शेअर करा. हेच कळकळीचं आवाहन मी माझ्या सर्वच डाळिंब उत्पादक शेतकरी बांधवांना करू इच्छितो. धन्यवाद.